नमस्कार, rch पोर्टलमध्ये eligible couple यांना आभा link कसे करावे याची थोडक्यात माहिती घेण्याचा Prayatn करूया. प्रथम या ठिकाणी गुगलवर जा, rch असे सर्च करून पहिल्या लिंकवर क्लिक करा. आपलं राज्य निवडा, युजर I D password टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड ओपन होईल. आपल्याला ज्या लाभार्थीची आभा link करावयाचे आहे त्या गावाचं पहिले या ठिकाणी लोकेशन सेट करणं आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी सेट लोकेशन या बटनवर क्लिक करा. सेट लोकेशन या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो लाभार्थी आहे, ज्याचा rch पोर्टलला आभा link करायचा आहे, त्याचे गाव सिलेक्ट करा. सेट या बटनवर क्लिक करा. गावाचे नाव या ठिकाणी सेट होईल. आता त्या गावातील लाभार्थी शोधणे आवश्यक आहे. याकरिता तुमच्याकडे लाभार्थी यांचं नाव किंवा rch number असणं आवश्यक आहे. परंतु आपल्याकडे rch number सर्वांचेच असू शकत नाही किंवा त्याच आर सी एचच्या व्यक्तीचा आधार कार्ड शोधणे देखील अवघड असते. याकरिता rch पोर्टलवरील eligible couple ही एक्सेल शीट डाउनलोड करणे आवश्यक आहे. याकरिता डाटा एंट्रीवर जा, ॲडव्हान्स सर्चवर जा, ॲडव्हान्स सर्चमध्ये जाऊन eligible couple यावर क्लिक करून एक्सेल शीट डाउनलोड करा. एक्सेल शीट डाउनलोड केल्यानंतर आपल्याला सदरच्या एक्सेल शीटमधून लाभार्थी यांचा rch number मिळवायचा आहे आणि तो या ठिकाणी सर्च करून लाभार्थी मिळवून त्या लाभार्थ्याची डिटेल आपल्याला चेक करावयाची आहे. नावात आणि जन्मतारीख बदल असेल तर करेक्शन करून आभा नंबर काढून आभा link R C एचला करावयाचा आहे. एक लक्षात असू द्या की आभा link करीत असताना सदरचे लाभार्थी यांचं संपूर्ण नाव हे आधारवरील नाव आणि जन्मतारीख सेम असणं आवश्यक आहे. मी या ठिकाणी एक्सेल शीटवर आलेलो आहे, जी आपण डाउनलोड केलेले आहे आणि कंट्रोल प्लस एफ हे बटन प्रेस केलेलं आहे. अशा पद्धतीचा डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे. या डायलॉग बॉक्समध्ये लाभार्थी यांचं नाव टाकून फाइंड ऑल या बटनवर क्लिक केलेलं आहे. फाइंड ऑल या बटनवर क्लिक केल्यानंतर सदरचे लाभार्थी यांचं नाव आपल्यासमोर येते. नाव आल्यानंतर समोर त्याचा rch number असतो, त्यावर क्लिक करा आणि वरच्या दिशेला इथे सदरचे लाभार्थी यांचा rch number copy करून घ्या. rch number copy केल्यानंतर परत या ठिकाणी आर सी एचच्या डॅशबोर्डवर जा, सर्च ऑप्शनमध्ये सदरचा rch number paste करा आणि गो या बटनवर क्लिक करा. गो या बटनवर क्लिक केल्यानंतर लाभार्थी यांची संपूर्ण माहिती आपल्यासमोर येणार आहे. लाभार्थी यांची संपूर्ण माहिती आल्यानंतर आपल्याला लाभार्थी यांचं नाव आधारवरील सेम आहे का चेक करावयाचे आहे. सोबतच जन्मतारीख देखील सेम असणं आवश्यक आहे. जर नसेल तर आपल्याला करेक्शन करणं आवश्यक आहे. इथे तीन ऑप्शन आपल्यासमोर आलेले आहेत, link, create link आणि स्किप. या ठिकाणी स्किप या बटनवर क्लिक करा, जेणेकरून लाभार्थी यांचं संपूर्ण नाव चेक करता येईल. व्यवस्थित नसेल, चुकलं असेल तर परत करेक्शन करता येईल आणि जन्मतारीख देखील अपडेट करता येईल. प्रथम या ठिकाणी सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून ए एन एमचं नाव सिलेक्ट करा.
ज्या गावातील आशा असेल ती आशा सिलेक्ट करा आणि लाभार्थी यांचं नाव या ठिकाणी जर स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर करेक्शन करून घ्या. मी या ठिकाणी थोडक्यात करेक्शन करून घेतो. लाभार्थी यांच्या आडनावामध्ये करेक्शन केल्यानंतर स्क्रोल करा, खाली जन्मतारीख हे ऑप्शन आहे, date of birth D O B, इथे क्लिक करून आधारवर जसं जन्मतारीख आहे तशी सेम या ठिकाणी जन्मतारीख सेट करणे आवश्यक आहे. एक गोष्ट कायम लक्षात असू द्या की जर आपल्याला आभा नंबर क्रिएट करून आर सी एचला link करावायचे असेल तर आधार कार्डवरील नाव आणि जन्मतारीख हे सेम असणं आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी मी आधारवरील जी जन्मतारीख आहे ती सेट केली आणि या ठिकाणी सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड सेव्ह सक्सेसफुली असं आपल्यासमोर मेसेज आलेला आहे. तोच परत R C H I D मी या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये एंटर करून गो या बटनवर क्लिक करतो. गो या बटनवर क्लिक केल्यानंतर लाभार्थी यांची परत आपल्यासमोर अशा पद्धतीची विंडो ओपन होईल. इथे क्रिएट अँड link या बटनवर क्लिक करा. क्रिएट अँड link या बटनवर क्लिक केल्यानंतर लाभार्थी यांचं आपल्यासमोर आभा लिंकिंगसाठी एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. इथे डेमोग्राफिक ऑथेंटिकेशन यावर क्लिक करा आणि चेक बॉक्समध्ये टिक मार्क करा. चेक बॉक्सवर टिक मार्क केल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करा. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर लाभार्थी यांची आपल्याला माहिती येईल. इथे ए एन एम सिलेक्ट करा, इथे आशा सिलेक्ट करा. आशा सिलेक्ट केल्यानंतर लाभार्थी यांचा आधार नंबर या ठिकाणी मेन्शन करावायचा आहे. आधार नंबर करेक्ट टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर खालील नाव आणि जन्मतारीख आधारवर जसेच्या तसे आहे का चेक करा. चेक केल्यानंतर व्हेरीफाय डाटा या बटनवर क्लिक केल्यानंतर लाभार्थी यांची जर माहिती संपूर्ण बरोबर असेल तर आभा नंबर जनरेट होतो आणि link देखील होतो. आपण बघू शकता सदरचे लाभार्थी यांचा या ठिकाणी आभा नंबर जनरेट झालेला आहे आणि शिवाय आर सी एच पोर्टलला इलिजिबल कपलला आभा नंबर link झालेला आहे. अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने आपण कितीतरी आभा link सहज पद्धतीने इलिजिबल कपलला link करू शकतो. ही माहिती आपणास अर्थपूर्ण वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा.